राज्यात ठिकठिकाणी प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्यास सुरुवात झाली असून याविरोधात ठाण्यात जनआंदोलन उभं राहत आहे. प्रीपेड स्मार्ट मीटर विरोधी समिती ठाणे जिल्हा यांच्या नेतृत्वाखाली विविध राजकीय, कामगार आणि सामाजिक संघटनांनी एकत्र येत या धोरणाचा तीव्र निषेध नोंदवला आहे. तत्कालीन ऊर्जा मंत्री आणि सध्याचे मुख्यमंत्री यांनी तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी विधानसभेत सर्वसामान्य ग्राहकांसाठी स्मार्ट मीटर सक्तीने बसवले जाणार नाही अशी ग्वाही दिली होती. मात्र त्यानंतरही खाजगी कंपन्यांमार्फत ठाण्यासह राज्यभरात स्मार्ट मीटर लावले जात असल्याचा आरोप करण्यात येत आहे. स्मार्ट मीटर विरोधात काय आहेत लोकांचे आक्षेप? प्रीपेड प्रणाली ग्राहकांना वीज वापरण्याआधी पैसे भरावे लागणार. रिचार्ज संपल्यास वीज पुरवठा थांबेल. बिलांचा तातडीने भरणा आवाजवी बिल आल्यास आधी ते भरावे लागेल, नंतरच तक्रार करता येईल. रात्रीच्या वेळी वीज दर वाढवले जातील, हे स्मार्ट मीटरमुळे शक्य होईल. महावितरणचे खाजगीकरण करून वीज क्षेत्रावर खाजगी कंपन्यांचा कब्जा वाढवण्याचा डाव. खाजगीकरणामुळे वीज क्षेत्रातील कायम कामगारांना कंत्राटीकरण आणि बेकारीचा सामना करावा लागणार. या आंदोलनात सहभागी झालेल्या संघटनांमध्ये शिवसेना, उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र गट, शेतकरी कामगार पक्ष, आम आदमी पार्टी, सीपीआय, सीपीएम, आयटक, महिला संघटना, कामगार संघटनेचा समावेश आहे. सर्वांनी मिळून एक स्पष्ट मागणी केली आहे, प्रीपेड स्मार्ट मीटर हटवा, महावितरणचे खाजगीकरण थांबवा. गुजरात, बिहार, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, जम्मू काश्मीर यांसह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये या स्मार्ट मीटर विरोधात प्रचंड रोष निर्माण झाला आहे. सरकारने तात्काळ याकडे लक्ष देऊन स्पष्ट भूमिका द्यावी, अशी मागणी आंदोलकांकडून करण्यात आली आहे. वीज ही हक्काची सेवा आहे, ती व्यापार नाही. स्मार्ट मीटरमुळे गरिबांवर अन्याय होईल आणि खाजगी कंपन्यांना अनधिकृत फायदा मिळेल, हे आम्ही होऊ देणार नाही.